माझे नाव आसावरी पाटील. मी आज तुम्हाला आपल्या शेजारील राज्य गुजरातच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाबद्दल माहिती सांगणार आहे. गुजरात हे असे राज्य आहे की ज्याचा वारसा इतर राज्यां इतर राज्यांपेक्षा खूप वेगळा आहे. त्या त्यांची आगळी वेगळी संस्कृती, समृद्धी, इतिहास देशातीलच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील पर्यटकांना आकर्षित करते. तुम्हाला माहितीच असेल की जगातील सर्वात मोठा पुतळा सुद्धा गुजरातमध्ये आहे. त्याला आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी असे म्हणतो. तो हा पुतळा लोह सर लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा आहे. त्याची उंची एकशे ब्याऐंशी मीटर इतकी आहे. गुजरात हे पश्चिम भारतातील सर्वात समृद्ध असे राज्य आहे. राजस्थान आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये वसलेले आहे. एका बाजूला अरबी समुद्र आणि एका बाजूला कच्छचे आखात आहे. गुजरातच्या गुजरात समुद्र समुद्र किनाऱ्यावर वसले असल्यामुळे तिथे अनेक विदेशी जाती आल्या होत्या. भगवान श्रीकृष्ण यांनी वसवलेले द्वारकानगर याच गुजरातमध्ये आहे. तर त्यांचा जिवलग मित्र सुदामा हा सध्याच्या पोरबंदर येथे राहत होता. गुजरात प्रांत सिंधू संस्कृतीमधील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. गुजरातमध्ये गुर्जर नावा गुर्जर नावाचा जमात आला होता. त्यामुळे गु गुजरातचे नाव गुर्जर या शब्दावरून देण्यात आले. गुजरात आम आपल्या शिवाजी महाराजांनी गुजरातमधली मधील सुरत या ठिकाणी छापा मारला होता. सुर सुरत म्हणजे त्या काळची मुघलांची मुघलकालीन बाजारपेठ होती. गुजरातमध्ये दांडिया, गरबा गर गरबा, लोकसंगीत, गाणी इत्यादी खेळ खेळत होते. गुजरातमध्ये सर्वात मोठी हिऱ्यांची बाजारपेठ आहे. शहर हे समृद्ध सुंदर समु समुद्र भव गांधीनगर शहर हे हिरवेगार शहर म्हणून ओळखले जाते. गुज तिथे सुंदर समुद्र किनारा, भव्य ऐतिहासिक राजधानी, भव्य अशी देणगी लाभली आहे. हे राज्य शे आपल्या शेजारी आहे याचा मला अभिमान वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय. मला माझ्या महाराष्ट्राचा गर्व आहे गु आणि गुजरातचा आणि संपूर्ण भारत देशाचा. एक जय हिंद, जय भारत, एक भारत श्रेष्ठ भारत.